कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 12 मधून माजी नगरसेवक मेहमूदभाई सय्यद यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करत मोठे शक्ती प्रदर्शन केले असून ते प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. यावेळी प्रभागातील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे यांनी प्रभाग क्रमांक 12 मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार मेहमूदभाई सय्यद यांच्यासोबत रॅली काढून शक्ती प्रदर्शन करत नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. यावेळी काकासाहेब कोयटे यांनी माजी नगरसेवक मेहमूदभाई सय्यद यांनी त्यांच्या प्रभागातील केलेल्या कामाबद्दल कौतुक करत 3000 कोटींच्या निधीवर भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
याच्याबद्दल मला एक सांगावं असं वाटतं, मी दररोज वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय. पूर्वी माझा असा गैरसमज होता की माझ्या प्रभाग क्रमांक 3 मधून मी गावातला सर्वाधिक मताधिक्य देणार. मी जेव्हा प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये फिरलो तेव्हा मला असं वाटायला लागलं की प्रभाग क्रमांक 1 आणि 2 मध्ये सर्वाधिक मताधिक्य फिरणार. आज जेव्हा 12 मध्ये मी फिरतोय, मला खात्री आहे गावातला सर्वाधिक मताधिक्य या प्रभाग क्रमांक 12 मध्ये मिळणार. याचे नगरसेवक महबूबभाई सय्यद यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे ते गावातला आदर्श नगरसेवक म्हणून यांचा गौरव निश्चितपणे केला पाहिजे. खाली तुम्ही बघा, या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये पेवर ब्लॉक झालेले आहेत. या छोट्या नाही, याच्यापेक्षा तुम्ही आता इथं लक्ष द्या, 2-2 फुटाच्या गल्ल्यांमध्ये सुद्धा पेवर ब्लॉक बसवलेले. विरोधी पार्टी जे प्रचार करती की 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला, माझं त्यांना आव्हान आहे, तुम्हाला 3000 कोटी रुपयाचा निधी कुठे गेला हे जर बघायचं असेल तुम्ही प्रभाग क्रमांक 1 मध्ये जा, प्रभाग क्रमांक 2 मध्ये जा, प्रभाग क्रमांक 12 मध्ये या, तुमची खात्री पटेल पैसा न पैसा कारणी लागलेला आहे. आणि काम ज्या पद्धतीचं दर्जेदार झालेलं आहे, क्वालिटीचं काम, एकही प्युअर ब्लॉक बसून उडालेला नाही, जागेवर बसलेले आहेत, एकही प्युअर ब्लॉक निघालेला नाही. इतकं दर्जेदार काम आमदार आशुतोष काळे यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली माझा विजय इतका प्रचंड बहुमताने होईल की आत्तापर्यंतचे सगळे रेकॉर्ड ब्रेक होतील, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठे शंका नाही.
आज आपण प्रत्येक प्रभागात जात आहात आणि नागरिकांच्या भेटीगाठी घेतात, कसा रिस्पॉन्स आहे, कसा उत्साह आहे, कसा उत्साह आहे नागरिकांमध्ये?
इतका प्रचंड उत्साह आहे. मी याच्यापूर्वी सुद्धा निवडणुकांचा प्रचार करायचो. प्रत्येक प्रभागामध्ये गेल्यानंतर सगळे मतदार मोठ्या प्रमाणात अडचणी मांडायचे, आमच्या गटर झालेले नाही, आमचे रस्ते झालेले नाही. इथं आल्यानंतर मला गटर सगळ्या गायब झाल्याचे दिसत आहेत. गायब झाले म्हणजे कुठे गेलेले नाहीत, ते सगळं अंडरग्राऊंड ड्रेनेज केलेलं आहे. गटारमुक्त गांधीनगर या भागामध्ये आमचे मित्र महमूद भाई सय्यद यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं हां, आणि त्यांना गंगुलेताईंची साथ होती. या गंगुले आणि महमूद भाई सय्यद यांनी जो कामाचा विक्रम केलेला आहे या ठिकाणी, कामाचा डोंगर, कामाचा डोंगर या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये सर्वाधिक मताधिक्य मिळणार. मी आत्ताच सांगितलं त्याप्रमाणे मी पूर्वीसुद्धा प्रचाराला यायचो वेगवेगळ्या तर तक्रारीच लोकांच्या ऐकावं लागायच्या. आता ज्या ज्या घरामध्ये जाईल त्या त्या घरामध्ये लोक म्हणतात गांगुलीताईंनी आमचे सगळे कामं पूर्ण केलेले, महमूदभाई सय्यदनी सगळे कामं पूर्ण केले. आता मला प्रश्न पडलेला आहे, मी नगराध्यक्ष होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, मी कामं काय करायची हा प्रश्न मला, कामच ठेवलेलं नाही महमूदभाईंनी आणि गंगुलीताईंनी. तरी सुद्धा हे कोपरगाव आणखी स्वच्छ, सुंदर आणि मजबूत कसं करता येईल याचा अजितदादांच्या आणि आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चितपणे प्रयत्न करू.
काका, या भागात उद्यानाचा देखील प्रलंबित प्रश्न आहे, उद्यानाचा देखील प्रलंबित प्रश्न
कसला
शंकर गार्डन
महमूद भाईंनी मला आत्ता दाखवलं, त्या ठिकाणी त्यांनी उद्यानाचं काम सुरू केलेलं होतं, ते अपूर्ण राहिलेले आहे.
पूर्ण.
परंतु या भागातलं उद्यान असं झालं पाहिजे की कोपरगाव शहरातले लोक इथं या उद्यानामध्ये आले पाहिजे, कोपरगाव शहरातले लहान मुलं या इथं बाल क्रीडांगणामध्ये खेळण्यासाठी आलेले पाहिजे. असं उद्यान आम्ही या ठिकाणी निश्चित करू. आम्ही आमचे उद्यानं क्रीडांगणं कुठेही शहराबाहेर अजिबात पळवणार नाही. या शहरात ज्या जागा आहेत त्याच ठिकाणी उद्यान विकसित करू, त्याच ठिकाणी बाल क्रीडांगण आम्ही विकसित करू.
आहे का काही प्रभागामध्ये, छोट्या मोठ्या प्रभागामध्ये?
आरोग्याविषयी तर प्रचंड आराखडा प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आरोग्य मंदिर झालं पाहिजे, दवाखाने झाले पाहिजे. ज्याप्रमाणे साई सिटीमध्ये आम्ही आरोग्य मंदिर उभारलेलं आहे तशा प्रकारचे आरोग्य मंदिरं या स्लम एरियामध्ये सुद्धा झाले पाहिजे, विशेषतः गांधीनगरमध्ये झाले पाहिजे. आणि या गांधीनगरमधला जो काही तणाव आहे तो आम्हाला पूर्णपणे याच्या काळामध्ये निवडायचा आहे. आणि मला जाणवलं की हिंदू मुस्लिम किती एकोप्यानं या एरियामध्ये राहत आहेत. मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला की इतकं चांगलं वातावरण या भागामध्ये आहे, ते आपल्याला आणखी एकोप्याचं वातावरण निश्चितपणे करायचं आहे. खांबावर सगळं तारांचं जाळं दिसतंय, विजेच्या तारांचं जाळं दिसतंय.
हां,
तेव्हाचे वीज मंत्र्यांना आणून आणि कोपरगाव तालुका विजेच्या तारा मुक्त करण्याचा घोषणा त्यावेळेस झाली होती. कुठं विरली ती घोषणा? त्या सगळ्या तारा तर जशाच तशा आहेत,
घोषणा नाही, टेंडर झालेलं होतं ते.
टेंडर झालेले होते, एकही तार निघालेली दिसत नाही.
काम अर्धवट आहे.
तारांचं जंजाळ या ठिकाणी मला आल्यानंतर दिसते. धन्यवाद.
प्रथम मी आमच्या गांधीनगर प्रभागात माननीय काकाजी कोयटे यांना उमेदवारीसाठी आम्ही प्रचार रॅली जी काढलेली आहे त्यात लोकांचा प्रतिसाद इतक्या जोरात मिळत आहे, इतक्या चांगल्या पद्धतीने मिळत आहे. तर काकासाहेब कोयटे यांना आमच्या प्रभागातून 101% म्हणजे जास्तीत जास्त लीड मिळवून द्यायचा प्रयत्न करू. आणि आज काकांनी बघितलं आमच्या वार्डामध्ये फिरून तर गंगुले ताई असो, मी असो, आम्ही या वार्डामध्ये लाईटचा म्हणजे नागरिकांना जे प्रमुख समस्या आहे नागरिकांच्या नगरपालिकेकडून, एक गटारीचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, लाईटचे खांब, हे चारही कामं इतके जबरदस्त झालेले आहे. म्हणजे आज म्हणजे माझ्या वार्डामध्ये आमदार साहेबांनी 4 वेळेस माणसं पाठवले तर तुमच्या वार्डातले काही कामं आहे का दाखवा. मात्र परमेश्वर कृपेने वार्डात काही काम राहिलेले नाही, फक्त हे 2-3 रोड राहिलेले, ते मोठं काम आहे. ते काम लवकरात लवकर आता काका म्हणजे आमचे काका नगराध्यक्ष झाल्याबरोबर सगळ्यात पहिल्या त्यांना मी विनंती करल, एक शंकर गार्डनचं काम आणि हे 2-3 रस्त्यांचं काम काकांनी पहिल्या त्याला प्राधान्य द्यावा. आणि या वार्डातील म्हणजे समस्या खूप छोट्या आहे, हे 2-3 रस्त्यांचे काम झाले म्हणजे काकांना मी त्रास अजिबात देणार नाही.